नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत, ज्याचं नाव आहे Kanda Chal अनुदान योजना. ही योजना राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या कांद्याचे नुकसान टाळून चांगला नफा मिळवू शकता. चला तर मग या योजनेची सविस्तर माहिती, फायदे, अनुदान, आवश्यक कागदपत्रे, अर्ज प्रक्रिया आणि नियम व अटी जाणून घेऊया. आणि हो, मी तुम्हाला काही खास टिप्स आणि अतिरिक्त माहिती देखील देणार आहे, ज्यामुळे तुम्हाला ही योजना समजून घेण्यास आणि तिचा लाभ घेण्यास खूप मदत होईल. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, कांदा हे महाराष्ट्रातील एक प्रमुख पीक आहे. आपल्या नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, जळगाव यांसारख्या अनेक जिल्ह्यांमध्ये कांद्याचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन होते. परंतु कांद्याच्या दरातील चढउतार आणि साठवणुकीच्या योग्य सुविधांच्या अभावामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. कांदा सडतो, खराब होतो आणि मग शेतकऱ्यांना अपेक्षित नफा मिळत नाही. याच समस्येवर तोडगा म्हणून महाराष्ट्र शासनाने Kanda Chal अनुदान योजना सुरू केली आहे. ही योजना शेतकऱ्यांना वैज्ञानिक पद्धतीने कांदा चाळ उभारण्यासाठी आर्थिक सहाय्य देते. कांदा चाळ म्हणजे अशी रचना ज्यामध्ये तुम्ही तुमचा कांदा दीर्घकाळ सुरक्षित ठेवू शकता, त्याची गुणवत्ता टिकवून ठेवू शकता आणि बाजारात चांगला भाव मिळाल्यावर विकू शकता. ही योजना राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत राबविण्यात येते. मित्रांनो, या योजनेचे अनेक फायदे आहेत. मी तुम्हाला यापैकी काही महत्त्वाचे फायदे सांगत आहे. फायदा एक, या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या कांद्याचं नुकसान कमी होते, कारण कांदा चाळ बनवल्यामुळे कांदा सडण्याची किंवा खराब होण्याची शक्यता खूप कमी होते. फायदा दोन, कांद्याला चांगला भाव मिळतो. कांदा चाळीमुळे तुम्ही कांदा जास्त काळ साठवून ठेवू शकता आणि बाजारात भाव चांगला असेल तेव्हा विकू शकता. फायदा तीन, कांद्याचे नुकसान कमी झाल्याने आणि चांगला दर मिळाल्याने तुम्हाला आर्थिक स्थैर्य मिळते. ही कांदा चाळ लसूण साठवणुकीसाठीही उपयुक्त ठरते. काही ठिकाणी ही योजना लसूण साठवणुकीसाठीही लागू होते, ज्यामुळे लसूण उत्पादक शेतकऱ्यांनाही याचा फायदा मिळतो. तर हे होते या योजनेचे काही निवडक फायदे. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा भाग, या योजनेत किती अनुदान मिळते? सरकार कांदा चाळ बनवण्यासाठी लागणाऱ्या खर्चाच्या पन्नास टक्के अनुदान देते किंवा प्रति मेट्रिक टन तीन हजार पाचशे रुपये या दराने अनुदान देते. याचा अर्थ तुम्ही जितक्या क्षमतेची कांदा चाळ बनवाल त्यानुसार तुम्हाला अनुदान मिळेल. चला हे एका उदाहरणाने समजून घेऊया. पाच मेट्रिक टन कांदा चाळीवर सतरा हजार पाचशे रुपये अनुदान, दहा मेट्रिक टन कांदा चाळीवर पस्तीस हजार रुपये अनुदान, पंधरा मेट्रिक टन कांदा चाळीवर बावन्न हजार पाचशे रुपये अनुदान, वीस मेट्रिक टन कांदा चाळीवर सत्तर हजार रुपये अनुदान, पंचवीस मेट्रिक टन कांदा चाळीवर सत्याऐंशी हजार पाचशे रुपये अनुदान. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत कांदा चाळ बांधकामासाठी एक लाख साठ हजार तीनशे सदुसष्ट रुपयेपर्यंत अनुदान मिळू शकते, ज्यामध्ये मजुरीसाठी शहाण्णव हजार दोनशे वीस रुपये आणि साहित्यासाठी चौसष्ट हजार एकशे सत्तेचाळीस रुपये यांचा समावेश आहे. येथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की वैयक्तिक शेतकऱ्यांना पंचवीस मेट्रिक टनांपर्यंतच अनुदान मिळते, तर सहकारी संस्था किंवा शेतकरी गटांना शंभर ते पाचशे मेट्रिक टन क्षमतेच्या चाळीसाठी अनुदान मिळू शकते.
यामध्ये शंभर मॅट्रिक टनवर एक लाख पन्नास हजार रुपये, पाचशे मॅट्रिक टनवर सात लाख पन्नास हजार रुपये पर्यंतचे अनुदान दिले जाते. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे तयार ठेवावी लागतील, जी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना अपलोड करावी लागतील. त्यांची यादी खालीलप्रमाणे आहे. एक. शेताचा सातबारा उतारा, ज्यामध्ये कांदा पिकाची नोंद असणे आवश्यक आहे. दोन. आठ अ उतारा. तीन. आधार कार्ड. चार. Bank passbook. पाच. जातीचा दाखला, जर तुम्ही एस सी सेंट प्रवर्गातील असाल तर. सहा. पूर्वी या योजनेचा लाभ घेतला नसल्याचे शपथपत्र. कांदा चाळ बांधल्यानंतरची कागदपत्रे. एक. बंधपत्र प्रपत्र चार. दोन. सविस्तर प्रकल्प अहवाल. तीन. तुमच्या शेताचा नकाशा. चार. कांदा चाळ बांधल्यानंतर पुरवठादाराचे बिल आणि इतर कागदपत्रे. मित्रांनो, आता आपण या योजनेसाठी अर्ज कसा करावा हे जाणून घेऊया. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि तुम्हाला सरकारच्या mahadbt पोर्टलवर जाऊन या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. अर्ज कसा करावा हे आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊ. मी माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये थेट ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दाखवली आहे, तो तुम्ही नक्की बघा. सर्वात आधी mahadbt पोर्टलवर जा. तुमची आधीच नोंदणी असेल तर लॉग इन करा, नाहीतर नवीन नोंदणी करून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर अप्लाय बटनावर क्लिक करा. नंतर फलोत्पादन पर्याय निवडा आणि प्याज चाळ लसूण भंडारण गृह पर्यायाची निवड करा. त्यानंतर तुमचा तालुका, गाव आणि इतर आवश्यक माहिती भरा. सर्व माहिती भरल्यानंतर वर दिलेले सर्व दस्तऐवज स्कॅन करून अपलोड करा. त्यानंतर अर्ज सेव्ह करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तेवीस रुपये साठ पैसेची ऑनलाईन फी भरावी लागते. फी भरण्यासाठी मेक पेमेंट बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी थेट अर्ज प्रक्रिया दाखवली आहे, तो नक्की बघा. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला तालुका कृषी कार्यालयात मूळ कागदपत्रांसह पडताळणीसाठी तारीख निवडायची आहे. अर्जांची छाननी केल्यानंतर लाभार्थ्यांची निवड लॉटरी पद्धतीने केली जाते. तुमच्या अर्जाची निवड झाल्यास तुम्हाला एस एम एसद्वारे सूचना दिली जाईल. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने काही नियम आणि अटी ठेवल्या आहेत, ज्या आता आपण जाणून घेऊया. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. शेतकऱ्याकडे स्वतःची जमीन असावी आणि सातबाऱ्यावर कांदा पिकाची नोंद असावी. एक शेतकरी या योजनेचा लाभ फक्त एकदाच घेऊ शकतो. कांदा चाळ बांधल्यानंतर त्या ठिकाणी स्थायी नामपट्ट लावणे अनिवार्य आहे. मित्रांनो, ही योजना खूप फायदेशीर आहे, पण काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुम्ही तिचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकता. या योजनेसाठी अर्ज करण्याचा कालावधी मर्यादित असतो, त्यामुळे तालुका कृषी कार्यालय किंवा mahadbt पोर्टलवरून अद्ययावत माहिती घेत राहा. जर तुम्हाला मोठ्या क्षमतेची चाळ बनवायची असेल तर शेतकरी गट किंवा सहकारी संस्था स्थापन करून अधिक अनुदान मिळवू शकता.
मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही योजना खूप लोकप्रिय आहे, परंतु काही शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यास विलंब होतो. उदाहरणार्थ, दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये आठ हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी अर्जांपैकी सात हजार पंधरा शेतकऱ्यांची निवड झाली आणि दोनशे बेचाळीस शेतकरी अजूनही अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे अर्ज केल्यानंतर नियमितपणे स्टेटस तपासत रहा. अर्ज करताना कोणत्याही एजंटला पैसे देऊ नका. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि ऑनलाईन आहे. जर काही शंका असेल तर आपल्या तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधा. मित्रांनो, Kanda Chal अनुदान योजना कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे. या योजनेचा योग्य प्रकारे उपयोग करून तुम्ही तुमच्या कांद्याचं नुकसान थांबवू शकता, चांगला भाव मिळवू शकता आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत बनू शकता. जर तुम्हाला माझी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत ती नक्की शेअर करा. सरकारी योजनांची माहिती देणाऱ्या या चॅनलविषयी त्यांना नक्की सांगा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ मिळू शकेल. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओखाली सरकारी वेबसाईट्स आणि लिंक देते, तुम्ही तिथे जाऊन त्या पाहू शकता. त्याचबरोबर या व्हिडिओखाली एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही सरकारी माहिती असलेल्या ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. आजसाठी एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.